अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही आता डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता तीन हजार कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींना देखील मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती. मात्र आता ही प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्याचबरोबर कोणत्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होत आहे, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या देखील लाभासाठी आता काय करावं लागणार आहे, जेणेकरून मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळतील, सर्व काय मी सांगणार आहे. त्याचबरोबर आता राज्याचे उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपये देखील आता वाटपाला सुरुवात झाली आहे. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये मिळणार आहेत आणि या चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी देखील आता कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, जेणेकरून लगेचच चाळीस हजार रुपये देखील तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होतील, ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापाठोपाठ लगेचच जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता काय करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे, जेणेकरून लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापाठोपाठ लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याचे पैसे जमा होतील ते देखील सांगणार आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही जर आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेलात तर आता तुमचा मोठा फायदा होणार आहे. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणते अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता अखेर हप्ता वाटपाला आता मान्यता देण्यामध्ये आली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे अठरा जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. साधारणतः आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता या सात बँकेमध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जर आता या सात बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. तर आता सर्वात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आपण आता जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, त्यानंतर कोणत्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत ते देखील पाहणार आहोत. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावे लागणार आहे जेणेकरून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील बँक खात्यावरती जमा होईल. आणि त्यानंतर आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना देत आहे आणि एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला काय करावे लागणार आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती चाळीस हजार रुपयांची रक्कम जमा होईल ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्वात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता यामध्ये पहिल्यांदा अमरावती विभागाचा समावेश पाहायला मिळत आहे. आता अमरावती विभागातील अमरावती, अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये आता जर विचार केला तर या ठिकाणी पालघर, ठाणे आणि मुंबई या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. तर मग आता कोणतं एक काम केल्यानंतरच बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता त्यानंतर नाशिक विभाग आहे. आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे आणि ते म्हणजेच की शेवटचा जो विभाग आहे तो आहे पुणे विभाग. आता पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता सर्वात आधी जमा होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता कोणत्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होत आहे ते आपण सविस्तर पाहूयात.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता बँकांची यादी जाहीर झाली असून आता या बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या बँकेपैकी कोणत्या एका बँक अकाउंटवरती तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहिली जी बँक आहे ती आहे I C I C I. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होत आहे. काहीच काळजी करण्याची गरज नाही. जर तुमचं देखील आता bank account I C I C I बँकेमध्ये असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती आहे एस बी आय असेल, त्यानंतर ॲक्सिस बँक, येस बँक असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक आहे, त्यानंतर बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर H D F C bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बरोडा या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्यानंतर आता पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर युनियन बँक असेल, त्यानंतर इंडसइंड बँक असेल, या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्यानंतर I D B I bank असेल आणि त्यानंतर सिटी बँक या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि शेवटची जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. आता अनेक लाडक्या बहिणींचे पोस्ट बँकेमध्ये अकाउंट आहे, त्यामुळे आता पोस्ट बँक धारक लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता पोस्ट देखील बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे जेणेकरून गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळेल, म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे तीन हप्ते मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता जो आहे तो आठशे तीस रुपयांचा असेल, दुसरा हप्ता देखील आठशे तीस रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा, म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना वार्षिक दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा लाभ मिळणार आहे. आणि यापैकी आता एक हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, म्हणजेच की आता आठशे तीस रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या पहिल्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता काय करावे लागणार आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये जमा होतील, ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम करताच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेच्या पहिल्या हप्त्याचे आठशे तीस रुपये आता जमा होतील. याच्यासाठी आता तुमच्या घरातील जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे, म्हणजेच की तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही गॅस एजन्सीमध्ये किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील देखील जाऊन चौकशी करू शकता. जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला किंवा नोंदणी केली की लगेच तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळेल. त्यानंतर आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयांचे अर्थसहाय्य करत आहे आणि तुम्हाला देखील एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी आता काय करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूया.
आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता, आता चाळीस हजार रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. तुम्ही पण नक्की लाभ घ्या, कारण की आता चाळीस हजार रुपये सरकार तुम्हाला देखील देणार आहे. पुन्हा ही रक्कम म्हणजेच की चाळीस हजार रुपयांची रक्कम तुम्हाला आता परत देण्याची देखील गरज पडणार नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तोच बँकेकडे सरकार देईल, म्हणजेच की तुम्हाला आता चाळीस हजार रुपयांचे जे कर्ज मिळणार आहे ते तुम्हाला आता परतफेड करण्याची गरज नाही. आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. आता लाडक्या बहिणींना काही छोटा मोठा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही देखील आता एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज घेऊ शकता. तुमचे जर काही छोटे मोठे काम असतील तर याच्यासाठी तुम्ही एकूण चाळीस हजार रुपयांचे आता कर्ज घेऊ शकता आणि हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज तुम्हाला आता परतफेड करण्याची देखील गरज पडणार नाही. जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता येईल तो तसाच नंतर बँकेकडे आता वळवला जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना व्यवसाय करण्यासाठी राज्य सरकार तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे म्हणजे आणि विशेष बाब म्हणजे ही चाळीस हजार रुपयांची रक्कम तुम्हाला आता परतफेड करण्याची देखील आता गरज पडणार नाही. यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा आता मिळणार आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ सर्वात आधी जून महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी आता काय करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर डेबिटच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि आता मे महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ लवकरच जून महिन्याच्या हप्त्यासाठी काय करावं लागणार आहे जेणेकरून सर्वात आधी जून महिन्याचा देखील हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल, याच्यासाठी आता काहीसे महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. यामध्ये आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. जर ई के वाय सी नसेल केली तर आता तात्काळ जाऊन ई के वाय सी करून घ्या. सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा आधार सेंटरवरती जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घेऊ शकता, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करणे आता राज्य सरकारने बंधनकारक केले असल्यामुळे आता तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही आता ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ करून घ्या. जर ई के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. जर लिंक असेल तर काहीच काळजी करू नका, जर लिंक नसेल तर तात्काळ आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या जर आधार कार्डमध्ये काही जर मिस्टेक असेल, ज्याप्रमाणे जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या. हे दोन ते तीन महत्त्वाचे कामे तुम्ही केले तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी जून महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी देखील हे दोन ते तीन महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तर आता अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.